मोर्शी रोडवरील सांस्कृतिक भवनात तीस एप्रिल रोजी आझाद हिंद मंडल, आम्ही सारे फाउंडेशन व सोमेश्वर मित्र परिवारतर्फे आयोजित करण्यात आलेल्या अजूनही चाँद रात आहे या सुरेल गीतसंध्येने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलेत. सोमेश्वर पुसतकर सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भरवण्यात आलेल्या या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रानडे, अनिरुद्ध जोशी आणि आनंदी जोशी यांनी हिंदी व मराठी सिनेसंगीताची सुरेल महफिल सादर केली. या कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली आहे. कार्यक्रम अगदी वेळेवर सुरू झाला आणि प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अल्पावधीतच सांस्कृतिक भवन हाऊसफुल झालेत. विशेष म्हणजे हा संगीतमय कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य ठेवण्यात आला होता. अशा सांस्कृतिक उपक्रमांमुळे स्थानिक कलाकारांना व रसिकांना एक नवा मंच मिळत असून मोर्शी रोडवरील सांस्कृतिक भवनात भर घालणारा ठरला आहे हा कार्यक्रम. प्रेक्षकांनी भरभरून आयोजकांचे कौतुकही केलेत.
करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो.
बोलायचे असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता. डोळ्यात या रोज तुला जपायचे रे, सांग जरा असे कसे लपायचे रे आता.
वाळवंटी गाऊ नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव, चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव. विठ्ठलाचे नाम घेऊ, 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 घेऊ. होऊनी निसंग नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल.